10 जून रोजी पुणे इथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त नायगाव आणि देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्ते पुण्याच्या दिशेने रवाना झालेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली साजरा होत असून नांदेड जिल्ह्यातील नायगाव आणि देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे माजी मंत्री खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि मीनल खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली शंकरनगर येथून बाळासाहेब पाटील खतगावकर, आनंदराव बिराजदार, बाबाराव भाले, लक्ष्मीकांत कुलकर्णी, भास्करराव भिलवंडे, प्रतिभा नाईकवाडे, गोविंद खतगावकर, संतोष पुयड, नागेश पाटेकर, आनंदराव नागनीकर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने पुण्याच्या दिशेने रवाना झाले आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Biloli महिला तालुका अध्यक्ष मीनलताई खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली 20 गाड्याचे नियोजन करण्यात आले आहे पुणे येथील वर्धापन दिनानिमित्त.
पार्टीच्या माझ्या आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी पहिल्या प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. पहिल्यांदाच पक्षश्रेष्ठीचा हा मेळावा वर्धापन दिनाचा बालेवाडी पुणे येथे साजरा होत आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसच्या होऊ घातलेल्या उद्याच्या वर्धापन दिनासाठी बिलोली तालुक्यातून नायगाव, बिलोली, देगलूर तिन्ही तालुक्यामधून.